तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
बंदुकीचा धाक दाखवून सेनगाव तालुक्यातील घोडदरी शिवारात एका आखाड्यावर सशस्त्र दरोडा. सशस्त्र दरोडा टाकून दरोडेखोराने पोलिसांपुढे उभे केले आवाहन. 4 दरोडेखोरांनी आखाड्यावरील इसमांना एका खोलीत कोंडून 7 लाखांचा ऐवज केला लंपास. दरोडेखोरांच्या शोधासाठी पोलिसांनी 4 पथके केली रवाना. सशस्त्र दरोड्यामुळे शेत आखाड्यावर भीतीचे वातावरण. सेनगाव तालुक्यातील घोडदरी शिवारात एका आखाड्यावर 6 जून रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकून बंदुकीचा धाक दाखवत जवळपास 7 लाखांचा ऐवज लंपास करून एकास गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. घोडदरी येथील रहिवासी असलेले अशोक माणिक साबळे यांच्या आखाड्यावर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या 4 दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवत आवाज कराल तर सर्वांना मारून टाकू अशी धमकी देत सर्वांना एका खोलीत कोंडले. अशोक साबळे यांनी या दरोडेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला असता या झटपटीत ते गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी तातडीने 4 पथके स्थापन करून शोध सुरू केला आहे. सदर घटना असल्याची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सेनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मसगे, शिवसाम घेवारी यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. यावेळी दरोडेखोरांनी घरातील सर्व दागिने व पैसे आम्हाला द्या, अन्यथा तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देऊन रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण जवळपास 7 लाख रुपयांचा ऐवज लंपास केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या घटनेने हिंगोली जिल्ह्यात एकच खळबळ माजली असून दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकून पोलिसांपुढे आव्हान उभे केले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.